नमस्कार, मी मंदा साळुंके. मी गेले चार वर्षापासून पुणे मेट्रोमध्ये हाऊसकीपिंगचं काम करते. हे काम मी माझी एक नोकरी म्हणून नाही आहे, तर ही सेवा म्हणून मी करते आहे. इथे हजारो प्रवासी रोज प्रवास करतात, तर त्यांच्यासाठी स्वच्छ व सुंदर असं वातावरण पाहिजे, हीच आमची खरी कमाई आहे. आम्ही हाऊसकीपिंगचं काम करतो, ड्राय वेट करतो सकाळी मॉर्निंगला आणि पूर्ण ऑफिसची क्लिनिंग करतो आणि वॉशरूम वगैरे आणि बाकी सगळं सफाई वगैरे करतो. स्वच्छता हे संस्कृतीचे प्रतीक आहे. स्थानक जेवढे स्वच्छ राहील तेवढं आनंदमय प्रवास करता येईल. स्थानके स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आमची, ती आम्ही स्वच्छपणे पार पाडू. मेट्रोनी महिला या मुली सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रवास करा, त्यांच्या सेवेसाठी आम्ही कार्यरत आहोत. मेट्रोतील महिलांना आणि मुलींना, प्रवास करणाऱ्यांना मी इतकंच सांगू इच्छिते की धाडसाने पाऊल टाका, आत्मविश्वासाने चाला आणि महिला शक्ती हीच खरी समाजाची ताकद आहे. आणि नवरात्रीच्या सगळं महिलांना आणि मुलींना हार्दिक अभिनंदन.